तर आज सकाळपासून असं काय होतं आहे काय माहिती माझ्यासोबत, असा मूड ऑफ आहे आणि अशा गोष्टी घडत आहे ना, आज खूप बेकार दिवस आहे आजचा, मला तर असं वाटतं आहे. कारण का एक ना एक गोष्टी घडतात. हे बघा कसं पाणी उडालं अंगावर आणि एवढ्या सकाळी थंड थंड पाणी उडालं म्हणजे ना सकाळी सात वाजताचा व्हिडिओ हा. खूप चिडचिड पण होती आज आणि खूप असा मूड ऑफ झाल्यासारखं आणि व्हिडिओ काढता पण मोबाईल खाली पडला, आणखीनच चिडचिड होती आहे. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, नमस्ते. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझं नाव आहे प्रियंका आणि नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज खूप असं डोकं पण दुखतं आहे आणि दोन चार दिवस झालं तब्येत माझी अशी बरोबर नाही आहे, अशी बरोबर तर वाटत नाही. घडीत हॅपी राहते, घडीत असं कसं तरी होतं आहे, घडीत काय होतं आहे, मूड स्विंग्स काय होते मला असं सुधरत नाही, कळत नाही आहे. मी दोन तीन दिवसापूर्वी व्हिडिओ अपलोड केला होता की गुड न्यूजचा असं तसं आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं काही नाही आहे, पण मला तर असं वाटतं आहे की नक्कीच गुड न्यूज असणार आहे. कारण का मला तर खूप भीती वाटते टेस्ट करायची पण, कारण का माझ्या अगोदरच्या प्रेग्नन्सीमध्ये माझे खूप हाल झाले होते, त्याच्यामुळं मला तर आता एवढ्या लवकर नको वाटतं आहे. पण आता काय माहिती काय, कारण मला टेस्ट करायला पण आता अशी भीती वाटते आणि असं वाटतं आहे की नाही नसलं पाहिजे, कारण का पिरियड्स पण माझे लेट झालेले आहे आणि चेकअप करायचं म्हटलं तर मला भीती वाटते, कारण मी फर्स्ट टाईम चेकअप केलं होतं तर पॉझिटिव्हच आली होती. आता यावेळेस चेक करायचं म्हटलं तर खूप भीती वाटते आहे, पॉझिटिव्ह आली तर काय करायचं, हा खूप मोठा प्रश्न आहे आता माझ्यासाठी. आता काय करावं काय नाही काही सुधरत नाही मला तर. आणि आज सकाळपासूनच असं खूप असं वेगळं वेगळं विचित्र वाटतं आहे, काम करण्यात पण मन लागत नाही आणि काम करायला गेलं ना असं काही ना काही गोष्टी होत आहे, मोबाईल आपटतो आहे नाही तर अंगावर पाणी उडतं आहे, खूप चिडचिड होते आज आणि मनात भीती पण आहे जर पॉझिटिव्ह निघालं तर. आणि दोन तीन दिवस झाले सारखे हातपाय थरथर करताय, खाऊन पिऊन बरं का, खाल्लं पिल्लं सगळं झालं आणि थोडीशी भूक वगैरे लागली की असे हातपाय वगैरे थरथर कापताय आणि जेवण वगैरे केलं का नीट होत आहे. आता हे काय होतं आहे काही कळत नाही आहे आणि कोणाला सांगायला गेलं तर हसताय मग सगळे घरचे, कारण का बरोबर आहे ना, खाल्लं पिल्लं आणि मग नंतर हातपाय थरथर करताय आणि परत जर खाल्लं पोट भरून तर मग लगेच हातपाय थरथर करायचे राहत आहे. कारण का अगोदरच्या प्रेग्नन्सीमध्ये पण मला असं काहीतरी होत होतं आणि मला अगोदरच्या प्रेग्नन्सीमध्ये अशा वॉमिटिंग वगैरे होत नव्हत्या, फक्त ॲसिडिटी वगैरे व्हायची. आणि दोन चार दिवस झाले मला ॲसिडिटी खूप झाली होती, म्हटलं त्याच्यामुळं मला वॉमिटिंग झाले असेल, कारण आम्लपित्त होतं. आणि अगोदर मी जॉब करायचे तर आमच्या हॉस्पिटलची नर्सिंग सिस्टीम कशी असते की नाईट ड्युटी करावंच लागते आम्हाला, त्याच्यामुळं नाईट ड्युटी केल्यामुळं मला भरपूर ॲसिडिटी व्हायची. म्हटलं त्याच्यामुळेच ॲसिडिटी झाली काय काय माहिती. आणि मग त्या दिवशी ॲसिडिटी खूप जास्त झाली आणि उलटीसारखं होत होतं मला पण, मग त्याच्यामुळं मी इनो पुडी वगैरे घेतली आणि ॲसिडची गोळी वगैरे घेतली. त्या दिवशी मग ते दबून गेलं, तर मग बरं वाटायला लागलं थोड्या वेळाने. आणि दुसऱ्या दिवशी काय नाही झालं. मग तिसऱ्या दिवशी परत सकाळी सकाळी उठले तर चहा वगैरे प्यायचं पण मन नव्हतं, काय नाही. आणि भरपूर अशी ॲ ॲसिडिटी वगैरे झाली होती. आणि मग सकाळपासून मग सारख्या उलट्या चालूच होत्या. मग म्हटलं काय हॉस्पिटलमध्ये जावं का नको, कारण का मला जर जर उलट्या जास्त झाल्या की बी पी लो होऊन जातो, मग माझी मला सुधरत नाही माझ्यासोबत काय होतं ते. तर मग त्याच्यामुळं मग मम्मी म्हणे पटकन बाई पाहुण्याला बोलून घे, कसं मग बी पी लो झाला ना तर मग आम्ही काय करणार आहे घरी, त्याच्यामुळं मग त्यांना बोलून घेतलं, गेलो हॉस्पिटलमध्ये. पण असं काही सांगितलं नाही पिरियड्स वगैरे लेट झाले का काय, हं असं सांगितलं नाही. मी चेक पण केलं नाही, कारण माझी हिंमतच होत नाही चेक करायची. तरी पण आज बघते, आजच्या दिवस बघते वाट, नाही जर झालं तर उद्याच्याला करून पाहते चेक, कसं होईल काय होईल, कारण मला आहे ना खूप भीती वाटते आता. कारण का अगोदरची प्रेग्नन्सी माझी छान होती, पण मग डिलिव्हरीच्या वेळेस खूप हाल झाली होती, परेशानी झाली होती. आणि सी सेक्शन डिलिव्हरी असल्यामुळं मी तर स्वतःहून सी सेक्शन डिलिव्हरी करायला गेले होते, कारण खूप घाबरलेली होती मी. त्याच्यामुळं आता काय करावं काही समजत नाही मला, नेमकं काय करावं. आता बघते मी उद्या हॉस्पिटलला जाऊन. आणि आता पण असे हातपाय थरथर होत आहे आणि सकाळपासून असं कामात मन लागत नाही, काय नाही. असं वाटतं काय होईल काय नाही, जे विचार करते ते नसत नाही. बघा मोबाईल परत एकदा पडला, असंच होतं आहे सकाळपासून. त्यांना पण म्हटलं मला ना आता लई भीती वाटते, तर आता बघू काय होतं काय नाही. आणि खरंच जर मी प्रेग्नेंट असेल तर खूप मोठा प्रश्न आहे, कारण का प्रेग्नेंट असलं तर आपण कसं खुश होतो ना. मी पहिल्या वेळेस झाले होते खुश, पण यावेळेस भीती वाटते, मनामध्ये एक भीती आहे. ते भले डिलिव्हरी नऊ महिन्यानंतर राहते, पण ते अगोदरची भीती मनातून गेलीच नाही ना. आणखी आता माझ्या मोठ्या म्हणजे मुलाला माझ्या किती तीन वर्ष कंप्लीट होतं आहे, तर आता तीन वर्ष पूर्ण झाली डिलिव्हरीला, तरी पण ती भीती मनातून गेली नाही. त्याच्यामुळं खूप टेन्शन येतं आहे. आता काय करावं आणि काय नाही समजत नाही. आणि असं पण मला कसं वाटतं, पण मी आता पेनकिलर वगैरे गोळ्या पण खाल्ल्या त्या दिवशी, जास्तच हातपाय वगैरे दुखत होते, झेरोडॉल एस पी बिस पी. आणि म्हणता ना जर प्रेग्नन्सी असेल तर जास्त हाय पॉवरच्या गोळ्या खाल्ल्या तर ते पडतं म्हणून. तर मग मला तसं मला एका अंदाजानं असं पण वाटतं की नसेल काहीतरी, कारण मी टॅबलेट पण खाल्ल्या हाय पॉवरच्या आणि मी स्कूटी पण चालवते, स्कूटी वगैरे सगळं स्कूटी वगैरे चालवतं, जिना वगैरे चढणं. तर मग मला एका अंदाजानं असं वाटतं की काही नसेल तसं, आणि एका अंदाजाने वाटतं की असेल. म्हणजे मीच खूप सारे कन्फ्यूज आहे असं आता काय करावं काय नाही.
त्याच्यामुळं मीच अशी गोंधळामध्ये येतं. मग असं वाटतं एकदा कन्फर्म करून घ्यावं, कारण का मलाही ताण नको आणि डाऊट पण क्लिअर होऊन जाईल ना. तर आज तर नाही, आजच्या दिवस वाट बघेल, उद्या चेक करून घेईल. कारण का मी स्कूटी वगैरे सगळ्या गोष्टी चालवते वगैरे आणि गोळ्या पण हाय पॉवरच्या घेतल्या, त्याच्यामुळं असं काही डाऊट नव्हता मला. एकीकडून डाऊट पण येतो आहे, एकीकडून तसं पण वाटतं आहे. हे म्हणते तू बस गोंधळून नको टाकू मला, काय ते एकदा क्लिअर कर तुझा डाऊट आणि मग सांग मला. मी म्हटलं बरं बरं, आता मीच एकदा कन्फर्म करते, म्हणजे मग गोंधळून नाही टाकत त्यांना पण नाही, मी पण गोंधळत नाही. तर चला, आजचा दिवस असा खूप बोर बोर वाटतो आहे आणि एखाद्या दिवशी काय होतं काय माहिती, अजिबात करमत नाही. असं वाटतं लांब कुठंतरी फिरायला जावं, आरामशीर निवांत बसावं, कोण नसावं सोबत, नवरा नाही कोणीच नाही, एकटं निवांत बसावं मस्तपैकी. आणि मला असं पण आता काय होतं आहे काय माहिती, मसाल्याची भाजी अजिबात खाऊ वाटत नाही. असं मेथीची भाजी त्याची अशी छान खाऊ वाटते मला. आता मी बघा पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवलेच मी तुम्हाला, कारण का हिरवी मेथीची भाजी साधं सिंपल जेवण असं जेव्हा वाटते, मस्त गरम गरम पोळी ते थोड्या वेळाने मस्त स्वयंपाक करेल मी. आणि जेवायला असं मला जास्त मसाल्याचे पदार्थ पाहिले का असं उलटीसारखं होतं आहे आणि मळमळ झाल्यासारखे होते, त्याच्यामुळं असं मसाल्याचे पदार्थ आता खातच नाही मी. हलकं हलकं साधं जेवण करते. म्हटलं परत ॲसिडिटी झाली मग. आणि माझी उलटी काय साधी नाही, माझी उलटी काय होतं नाकातूनच येऊन जाते सगळी, त्याच्यामुळं जास्त त्रास होतो, कारण तिखट बिखट सगळं ते मस्तकात येऊन जातं ना, त्याच्यामुळं. आणि तुम्हाला काय वाटतं व्हिडिओ बघून नक्की कमेंट करा, काय वाटतं काय नाही, कारण का मी तर खूप अशी कन्फ्यूज आहे, नेमकं मला काय होतं आहे काय नाही काही कळत नाही. एकदा आहे ना मला असं वाटतं मी पण टेस्ट करून पाहायला पाहिजे, म्हणजे माझा पण डाऊट क्लिअर होऊन जाईल आणि सगळं. तर मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेलच. आणि मी तुमच्याशी का बरं शेअर करते, कारण मी तुम्हाला माझी फॅमिली मानते म्हणून. तर तुम्ही पण मला सजेशन द्या काय वाटतं काय नाही याच्यावरून. तर तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि तुमच्यासोबत असं कधी काही झालं का ते पण मला सांगा. तर चला बाय.